लेवा युथ फोरम यांच्या अंतर्गत आज बदलापूर शहरामध्ये लेवा समाज वैद्यकीय मदत कक्ष यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं भव्य दिव्य असं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. अर्थात आपण बघत आहोत, दरवर्षी जे आहे लेवा युथ फोरम यांच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी या या दिवशी जे आहेत एक आरोग्य सेवा या प्रदान करण्याचं काम जे आहे ते केलं जातं. रक्तदान शिबिर असू द्या, त्याचबरोबर आरोग्य तपासणी असे अनेक शिबिर जे आहेत या दिवशी यांचं आयोजन होत असतं आणि अनेक असे नागरिक जे आहे याच्यामध्ये हातभार देखील लावत असतात. सर्वांशी आपण संवाद जो आहे साधणार आहोत. लेवा युथ फोरम अगदी कमी काळामध्ये जे आहे नाविन्यपूर्ण जे आहे नाव कमवताना आपल्याला बघायला मिळतो आहे. आपल्यासोबत अध्यक्ष असणार आहेत, काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. हितेशजी भोळे सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. आता सध्या लेवा युथ फोरमच्या अंतर्गत जे आहे आपण अनेक असे कार्यक्रम बदलापूर शहरासाठी आयोजित करत असतात. सव्वीस जानेवारी निमित्त आज आयोजन केलेलं आहे रक्तदान शिबिराचं. काय बोलाल, कसा प्रतिसाद आहे?
प्रथम तर सर्व नागरिकांना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आपल्याला सर्वांना माहिती आहे की भारत देशाला संविधान हे भेट होती. त्यानिमित्ताने आज भारत देशाचं एक कर्तव्य, आपण देशापरी एक कर्तव्य पार पाडायचं म्हणून आम्ही एक द प्रत्येक पंधरा ऑगस्ट असो आणि सव्वीस जानेवारी असो, या निमित्तानं आम्ही रक्तदान म्हणून हा उपक्रम सुरू केलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आज बघितलं तर आजच्या तारीखला महाराष्ट्रामध्ये लेवा युथ फोरम जिथे आहे आज ते सात ते आठ जागी आज तुमचं रक्तदान शिबिर सुरू आहे. आणि एक देशहिताचे कार्य पार पाडण्यासाठी आपण हे रक्तदान शिबिर पार पाडतोय. म्हणजे प्रत्येकजण देशसेवा करतो, बॉर्डरवरती जातो, परंतु आपण जर त्या बाबतीत नाही आहे तर आपण रक्तदान करून तरी देशहिताचे कार्य पार पाड पाडायला पाहिजे. आणि कोणा गरजू लोक असतील, कोणाला असो, आपलं रक्त रक्ताची आवश्यकता भासते. आताच थोड्या वेळापूर्वी मला वाटतं इथे एक महिला आलेली आपल्या इथे, त्यांनी सांगितलं की कल्याणला कुठेतरी सहाशे रुपयात रक्ताची बॅग मिळते. म्हणजे गरीब व्यक्ती होती कोणीतरी लेडीज, तर त्यांनी आपलं बा बाहेर बॅनर बघितलं तर ते आले, ते म्हणते आम्हाला रक्त पाहिजे. आणि गरीब गरीब लेडीज होती. त्यांना नंबर दिलाय मी, त्यांना सांगितलं की तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा मला फोन करा, मी तुम्हाला दोन रक्ताच्या बॅगा मोफत देतो. म्हणजे एक गरजू व्यक्तींना आपण हे रक्तदान केल्यानंतर गरजू लोकांना ही मदत होते आणि हे सगळ्यांनी करायला पाहिजे मला तरी वाटतं. रक्ताला आपल्याला काही पैसे द्यायची गरज नसते, काही नसते, ते आपल्याला नॅचरली आपल्या शरीरात असतं, ते दान करून आपल्याला एक चांगलं कार्य घडतं. आणि त्याच्याने रक्तदान करून भरपूर लोकांना काही अशा शंका असतात की आपल्या रक्तातून आपण रक्त दिलं तर आपल्याला कमजोरी येईल, हे पण असं काही नाही आहे. तीन महिन्यानंतर तुम्ही रक्तदान करू शकता. आपण सहा महिन्यातून एक वेळा करतो, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी.
आपण बघत आहात की खरोखर म्हणजे रक्त दिल्याने जे आहे तुम्ही देखील एक सर्वश्रेष्ठ दान हे करू शकतात आणि आजच्या या शुभ कार्यामध्ये तुम्ही सुद्धा नक्कीच तुमचा हातभार जो आहे तो लावायचा आहे. चार वाजेपर्यंत असणार शिबिर, आज पाच वाजेपर्यंत जे आहे आज हे शिबिर आहे, तर तुम्ही सुद्धा या आणि नक्की रक्तदान जे आहे तुम्हीही करायचं आहे. काय बोलायला आज, काय माहिती द्याल?
प्रथम मी सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आमच्या इकडे आज अध्यक्ष हितेश भाऊ यांनी खूपच छान कार्यक्रम असे करत असतात आणि मी एकच फक्त एवढं सांगू शकतो लोकांना की आपण नेहमी रक्त रक्तदान तुम्ही करत राहा. रक्तदान हे श्रेष्ठदान आपण म्हणतो, पण लोक आवाज येत बोलतात तसे पण येत नाही असे करायला. त्यांचे काय काय कार्यक्रम असेल कुठे काय असेल तर आपण समजतो, पण रक्तदान हे तुम्ही करा आवर्जून. कधी कधी एखादा गरीब पेशंट कोणा गरज असेल रक्त रक्ताची गरज, तो आपल्याला नक्कीच मदत आपण त्याला मदत करू, असं आम्ही करत राहतो त्यांना. म्हणजे.
नक्कीच, धन्यवाद. आतापर्यंत किती जे आहे सध्या रक्तदान झालेलं आहे, काय माहिती मिळाली?
आता जवळपास अजून पन्नास लोकांचं झालं आहे रक्तदान आणि अजून पण बघत असाल तर हां हां तर चालूच आहे रक्तदान आणि खूप.
काय वाटतं किती टक्के मतदान हे जे आहे रक्तदान होण्याची शक्यता आहे?
आज म्हणजे आमच्याकडे जे नावं आलेली आम्ही आधीच नावं घेतो, शहाण्णव नाईन्टी सिक्स आपल्याकडे नावं आहे. त्याच्यानुसार आता अंदाजे पाच वाजेपर्यंत एटीपर्यंत आपले नंबर होतील, कारण की महिला भरपूर आहे. महिला नावं देता पण त्यांचं रक्त कमी असतं असं म्हणतात, त्याच्या त्यांचे नाव कमी होतं याच्यामध्ये. एटीपर्यंत आपले रक्तदान होईल यावेळेला. आणि काय की भरपूर लोक तीन दिवसाची सुट्टी असल्या कारणाने, लॉक विकेंड असल्या कारणाने गावी गेलेले कोणी कुठे, तर त्याच्यामुळे आपल्या रक्तदानाला यावेळेला थोडासा दहा पंधरा जण आपले जे रक्तदाते ते कमी आहे. तर बाकी दरवेळेला सारखा आपला चांगला प्रतिसाद आहे.
लेवा युथ फोरम मध्ये अनेक महिला देखील आहेत ज्यांचा वुमन्स फोरम जो आता बघायला मिळतोय, तर त्यांचं रक्त वाढायसाठी काय करणार आहात आता? काही संख्या वाढेल तुमच्या इथे रक्तदानाची?
नाही आता
काही एखादा उपक्रम, पाककला स्पर्धा वगैरे असं काही?
मी केला होता उप त्यांना सांगितलं होतं पाककलेचा मी एक उपक्रम घ्यायचा ठरवलं होता, पण तरी त्या पुढे आले नाही, त्यांनी नाही सांगितलं. <laughs>
बघा, अगदी हसत खेळत वातावरणामध्ये जे आहे लेवा युथ फोरम अनेक समाज उपयोगी कार्यक्रम जे आहेत करत असतं, उपक्रम करत असतं आणि आज तुम्ही सुद्धा या उपक्रममध्ये सहभागी व्हा. अनेक महिला आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया आता. काय वाटतं, रक्तदान करणं सर्वश्रेष्ठ दान आहे, तुम्ही देखील सहभाग घेणार आहात का, रक्त देणार आहात का?
नाही, मला डॉक्टरांनी नाही सांगितलेलं आहे रक्तदान करायला.
आतापर्यंत हसबंडचं रक्त पिलं असेल ना खूप सगळ्यांनी?
ते देणार आहेत ना मग. ते देणार आहेत, ते रक्त देणार आहेत.
ते देणार आहेत. तुम्ही देखील नक्कीच या आणि या चांगल्या कार्यामध्ये जे सहभागी व्हा. काय बोलाल, कसं वाटतंय आज?
खूप छान वाटत आहे. अं, प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला आहे. खूप छान प्रतिसाद आहे.
तुमचे हसबंड जे आहेत, पती जे आहेत हितेश भोळे, अनेक वेळेला अशा कार्यामधून जे आहे पुढाकार घेत असतात, त्यांना खूप काही जे आशीर्वाद लाभत असतात ज्येष्ठांचे. कसं वाटतं तुम्हाला, कसं वाटतं?
खूप आनंद होतो.
धन्यवाद. आपण जर बघत असाल या ठिकाणी तर परिपूर्ण अशी व्यवस्था जी आहे तुमच्यासाठी करण्यात आलेली आहे, तर तुम्ही सुद्धा येऊ शकतात आणि रक्तदान सर्वश्रेष्ठ दानामध्ये जे आहे सहभागी व्हायचं आहे. हिते सरांना आपण विचारूया, सर यानंतर अजून काही उपक्रम आहेत का आपले?
मला वाटतं आता रक्तदान शिबिर हे झाल्यानंतर आमचं एक मोठा आरोग्य शिबिराचं नियोजन आहे, ज्यामध्ये पस्तीस डॉक्टर तरी असण्याची शक्यता आहे. जे स्पेशालिस्ट डॉक्टर आहे, जे बदलापूरमध्ये आपले काही अजून स्पेशालिस्ट आहे आणि मुंबईसारख्या शहरात जे स्पेशालिस्ट डॉक्टर आहे, असे स्पेशालिस्ट डॉक्टरची टीम आमची एक आरोग्य शिबिरावर काम करते. त्याचं नियोजन म्हणजे खूप मोठं आहे. त्याची आम्ही आता थोड्या दिवसात म्हणजे मला वाटतं आता हा फेब्रुवारी फेब्रुवारी एंडिंगपर्यंत शक्यता आमची आहे याची. आणि अजून एक मार्गदर्शन शिबिर आहे, जे बा बारावी पासआउट होणारी मुलं आहे, आता दहावी बारावीचे एक्झाम आहे, त्याच्यानंतर जे जॉबची गाईडलाईन्स राहतात की जॉब कसा मिळवायचा काय नाही, याचे जे मार्गदर्शन शिबिर आहे ते पण आमचं एक त्याची पण हे चाललेली आहे. ते मला वाटतं मार्च एंडिंगला होऊ शकतं. ते पण एक कार्यक्रम आपला आता हातात घेतला, पण आरोग्य शिबिर आधी आपलं होणार आहे एवढं नक्की आहे.
धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. लोकेशन आपण एकदा बघूया, म्हणजे तुम्ही यायचं कसं. बदलापूर पूर्व परिसरामध्ये मोरे मंगल कार्यालयामध्ये जे आहे सध्या आपण आलेलो आहोत आणि याच ठिकाणी संपूर्ण लेवा युथ फोरम अंतर्गत जे आहे लेवा समाज वैद्यकीय मदत कक्ष यांच्या अंतर्गत आज भव्य दिव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. तुम्ही सुद्धा या आणि या चांगल्या कार्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.